CHIKHALDARA तालुक्यातील चुरणी ग्रामीण रुग्णालयात तीन दिवसाच्या बाळाच्या मृत्यूसंदर्भात परिचारिका निलंबित करण्यात आली होती. येथील कर्मचाऱ्यांना मानसिक त्रास दिला जात आहे असे आरोप करून इथले दहा कार्यरत कर्मचारी रुग्णालय सोडून गावाकडे निघाले आहेत. आदिवासींना चांगले आरोग्य मिळावे याकरिता प्रशासनाने अत्यंत दुर्गम गावांमध्ये रुग्णालय उपलब्ध करून देत आहे, परंतु येथे केलेले निष्काळजीपणाही कधी कधी उघडकीस येते. तीन दिवसाच्या चिमुकल्याचे मृत्यू प्रकरण मेळघाटापासून जिल्ह्यापर्यंत गाजले होते. या संदर्भात प्रशासनाने एका परिचारिकेवर निलंबनाची कारवाई केली. आज या रुग्णालयात डॉक्टर धुर्वे उपचार करताना दिसत आहेत. उपचार करणारे सर्व कर्मचारी सुट्टीवर निघून गेले. चुरणी येथील आरोग्य सेवा देण्यासाठी कर्मचारी उपलब्ध नाही. आज रुग्णालयात प्रचंड गर्दी दिसून आली. हतरू सर्कलच्या पूजा राहुल येवले यांनी चुरणी ग्रामीण रुग्णालयात भेट दिली. एकटे वैद्यकीय अधिकारी आढळून आले. ते पंधरा दिवसापासून सतत सेवा देत आहे. आता प्रश्न असा निर्माण होतो की आदिवासींच्या आरोग्याकडे प्रशासन कसे लक्ष देते याकडे सर्व ग्रामस्थांचे लक्ष लागले आहे. एकटे वैद्यकीय अधिकारी सेवा कशी देणार ही खूप मोठी गंभीर बाब आहे. चुरणी ग्रामीण रुग्णालयाकडे वरिष्ठ अधिकारी यांचे पूर्णपणे दुर्लक्ष होत आहे. हतरू सर्कलच्या जिल्हा परिषद सदस्या पूजा राहुल येवले यांनी भेट दिली असता हा प्रकार समोर आला आहे आणि दहा कर्मचाऱ्यांवर कार्यवाही करण्यात येणार आहे. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.